नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचोपचार पूजा आणि देवांना नैवेद्य कसा दाखवायचा याविषयी आज माहिती सांगणार आहे. कारण पंचोपचार पूजा केल्याशिवाय आपली पूजा ही पूर्ण होत नसती. मग नंतर आपण स्तोत्र वगैरे पाठ करत असतो किंवा वाचत असतो, परंतु दररोज आपण जी पूजा करतो त्यामध्ये पंचोपचार पूजा ही केलीच पाहिजे. किंवा दररोजची जी आपण काही देवांची पूजा करत असतो किंवा सणवार जर आल्यानंतर आपण त्यांची पूजा करत असतो, तर बऱ्याच जणांना ती पूजा करणं कसं ते माहीत नसतं. परंतु नुसती पंचोपचार जरी पूजा केली तरी आपली पूर्ण पूजा सफल झाली असं मानलं जातं. तर ह्या पंचोपचार ही पूजा आपल्याला प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि ती कशी आहे तर ती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात थोडक्यात सांगत आहे. आता मी ही देवांची पूजा करून घेतलेली आहे, परंतु मी तुम्हाला पंचोपचार पूजा गणपतीवरती करून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण प्रत्येक देवावरती एकदाच आपल्याला करायचं असतं. आपण बरेच जण काय करतो तर प्रत्येक देवाला आपण हळदी कुंकू लावतो, बरोबर एकदा हळदी कुंकू लावून घेतो आणि नंतर सगळ्यांना बरोबर अगरबत्ती हे करतो. तर तसं न करता आपण प्रत्येक देवाची सेपरेट पंचोपचार पूजा केली पाहिजे, तरच ती आपल्याली पूजा खरी ठरत असती, म्हणजे स सफल होत असती. तर त्यासाठी साहित्य काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी साहित्य म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला लागतो अष्टगंध, त्यानंतर आपल्याला लागतं हळदी कुंकू आणि अक्षदा, त्यानंतर आपल्याला फुले लागतात, नंतर अगरबत्ती आणि नंतर दिवा आहे. आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी इथे मी तुळशीचे पत्र ठेवलेले आहे, नैवेद्यासाठी साखर ठेवलेली आहे. तर आता पंचोपचार पूजा कशी करायची तर ती मी थोडक्यात तुम्हाला सांगत आहे. तर हे बघा, इथे मी एका म्हणजे गणपतीवरती तुम्हाला पंचोपचार पूजा करून दाखवत आहे. तर सगळ्यात आधी मी गणपती घेतलेला आहे, खाली घेतलेला आहे, कारण तिथे तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये व्यवस्थित समजलं नसतं, म्हणून मी खाली एका डिशमध्ये गणपती घेतलेला आहे. तर गणपतीची आपण पंचोपचार पूजा करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अष्टगंध घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. अष्टगंध अष्टगंध सगळ्यात आधी लावणार आहे गणपतीला. ह्या अशा पद्धतीने अष्टगंध लावून घ्यायचा आहे. श्री गणेशाय नमः अष्टगंध समर्पयामी असं म्हणायचं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हळदी कुंकू, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे श्री गणेशाय नमः हरिद्रम कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ह्या आहे आपल्याला अक्षदा, अक्षदम समर्पयामी असं म्हणून अक्षदा व्हायच्या आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे फूल, म्हणजे जे कोणतंही फूल असेल तर ते फूल घ्यायचं आहे. श्री गणेशाय नमः पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती घ्यायची आहे, म्हणजे धूप घ्यायचा आहे. श्री गणेशाय नमः धूपम समर्पयामी असं म्हणून आपल्याला तिथे धूप लाव धूप म्हणजेच अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिवा घ्यायचा आहे. म्हणजे ओम श्री गणेशाय नमः दीपम दर्शयामी असं म्हणून आपल्याला दीप हा तीन वेळेस ओवाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला हे पाच वेळेस आपल्याला ह्या क्रिया करायच्या आहे. पाच वेळेस देव देवांना हळदी कुंकू अक्षदा गंध फूल आणि धूपदीप याला पाच पाच जे देवीचे देवाचे जे वाण आहेत तर ते आपल्याला पाच वेळेस ते म्हणून आपल्याला म्हणजे यालाच पंचोपचार पूजा म्हणत असतो आपण. तर नैवेद्य दाखवानी काय दाखवताना काय करायचं, सर्वात प्रथम आपले हे दोन हे करंगळी शेजारचं आणि अंगठ्या शेजारचं हे जे बोट आहे ना, तर ते बोट घ्यायचे आहे दोन्ही आणि ते पाण्यात बुडवायचे आहे. अशा प्रकारे पाण्यात आपल्याला हे बुडवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे बघा असं इथे तुम्हाला दिसत असलं असं इथे चौकोनी असं चौकोन काढायचा आहे पाण्याचा. चौकोन काढल्यानंतर जी प्रसादाची वाटी आहे तर ती त्या चौकोनवरती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे तुळशीपत्र आहे तर ते पाण्यात बुडून घ्यायचं आहे आणि तीन वेळेस आपल्याला ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं म्हणत आपल्याला त्या वाटीमध्ये तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं तुळशीपत्र घेऊन ओम प्राणाय सोम अपनाय सोम व्यानाय सोम उदनाय सोम समनाय सोम ब्रह्मणी अमृतत्वाय स्वाहा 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 असं म्हणून गणपतीजवळ आपल्याला ते तुळशीपत्र ठेवायचं आहे. स्वाहा म्हणजे आपण त्या देवांना प्रसाद खाऊ घालत आहे, त्याला आपण स्वाहा स्वाहा म्हणतो. अशा पद्धतीने आपण नैवेद्य दाखवायचा असतो. अशा पद्धतीने आपण पंचोपचार पूजा करायची असतात. बरेच जण फक्त हळदी कुंकू अक्षदा नैवात किंवा फुलं वगैरे नैवात आणि अशी पूजा करतात, तर ती साफल्य होत नसते. तर सगळ्यात म्हणजेच सर्वात चांगली पूजा म्हणजे पंचोपचार. म्हणजे यामध्ये पाच आपण पूजा पाच प्रकारच्या पूजा केलेल्या असतात, त्याला पंचोपचार पूजा असं म्हणतात. तर तुम्ही दररोज अशीच पूजा करत जा. आता मी हे गणपतीवरती, परंतु आपल्या घरातील जे देव आहेत त्यांना प्रत्येकाला तुम्ही अशाच पद्धतीने करायचं आहे. आणि नंतर तुमचे काही मंत्र असेल किंवा स्तोत्र असेल ते तुम्ही वाचायचे आहे आणि दररोज अशीच पूजा करायची असती, तरच ती आपली म्हणजे साफल्य होत असती किंवा आपल्याला ते देवांपर्यंत आपली पूजा पोहोचलेली असती. तर माझी ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.